काय मतदारांना सांग?
नाही, आदरणीय पवार साहेब या परिसरामध्ये अनेक वेळा आलेले आहेत. इथं असणाऱ्या लोकांना आल्या आल्या मी हाच प्रश्न केला की तुम्ही साहेबांबरोबर आहात का? एक सुद्धा असा व्यक्ती नव्हता ज्याने हात वर केला नाही. सगळ्यांनी हात वर केले, आम्ही पवार साहेबांबरोबर आहोत. त्यामुळे इथं असणाऱ्या जनतेला माहिती आहे कोणाच्या पाठीमागे उभं राहायचं आणि कोणाच्या नाही. आता त्याच्यामध्ये ठीक आहे, जो कोणी उमेदवार विरोधात आहे त्यांच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण ते कुठे ते खरंच मनापासून लढतायत का, स्वतः ते लढतायत का, का कोणाच्या ते पाठीमागे लपतायत हे आपल्याला बघावं लागेल. आज इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांना लढणारे व्यक्तिमत्व लागेल. जे अभिजित आबा तिथं आहेत ते आज लढत आहेत, लोकांसाठी एक भूमिका मांडत आहेत. जो कारखाना बंद पडला होता, कितीही अडचणी आल्या तरी तो कारखाना त्यांनी चालू करून दाखवला. मग लढणारा नेता जर मैदानात उतरला असेल तर पुढेसुद्धा जो पैलवान असेल तोसुद्धा लढणारा असावा. पण गेले काही दिवस जर आपण बघितलं तर मैदानात हा आमचा पैलवान उतरला आहे पवार साहेबांचा, पण तिथं पलीकडे जर आपण बघितलं तर जो पैलवान लढणार आहे तो तिथं दिसेना. आता लोकांना हेच कुठेतरी जाणवतंय की पुढे असणारा व्यक्ती हा स्वतः न लढता कोणातरी पुढे घेऊन तिथं लढत आहे. आज इथं लढणाऱ्या लोकांची जरूरत असल्यामुळे अभिजित आबाच्या पाठीमागे लोक भक्कमपणे उभे राहतील.
पंढरपुरात पण आता आपला उमेदवार आहे आणि काँग्रेसकडून भगीरथ भालके, त्यांना कर्नाटकाहून मंत्रिमंडळात.
दादांवरती कधीही बोललो नाही, बोलणार पण नाही. दादांबद्दल आदर आहे, तो कायम आहे. परंतु माझी देखील
जीव वाचवणे आलाय जणू पंढरीचा हरी. उसाच्या उत्तुंग भाव घेऊन.
त्या ठिकाणी अपक्ष निवडून आणून दाखवतो असं पवार साहेबांना चॅलेंज करणारी लोक, हे तुम्हाला पटलं का?